मला वाटतं योद्धा हा तुमचा पहिला चित्रपट आणि कला दिग्दर्शकही मी होतो.
हां. हां.
म्हणजे आपल्या अकोलेमध्ये तुमच्या मूळ गावी सगळीकडे आपण त्या भागात शूट केला.
हां. शूट केलं.
योद्धाविषयी नक्की त्यावेळेस मला वाटतं सलमान खानचा अं, दबंग चित्रपट नुकताच आला होता.
दबंग चित्रपट. हां.
तर त्या योद्धा संदर्भात काय सांगाल? पहिली निर्मिती होती तुमची त्या चित्रपटाची.
पहिलीच निर्माती होती आणि आम्हाला खरं म्हणजे शिवा या नावानं चित्रपट काढायचा होता. पण प्रसाद इनामदार सारखे आम्हाला डायरेक्टर मिळाले आणि तो चित्रपटाचा जो काही कथा जी आहे अनेक प्रकारे आम्ही लिहिण्याचा प्रयत्न करत होतो.
हम्म.
मग ते कोणाला तरी लिहायला दे दिलं पाहिजे. पण प्रसाद इनामदारांना चांगले रायटर मिळाले नाही बहुतेक त्या काळामध्ये. तर आम्हाला शिव कदम त्यांनी त्यांनीच ओळख करून दिली आणि शिव कदम या रायटरची आम्हाला ओळख झाली आणि त्यांनी तो चित्रपट लिहून दिला.
बरोबर.
तर त्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला एकच गोष्ट होती की चित्रपट काढायचा आणि तो रिलीज करायचा. हे आम्ही गोष्टीमध्ये म्हणले की आता रिलीज झाल्यानंतर मग लोक बघतील आणि बॉक्स ऑफिसवर नुसते पैसेच मिळतील, असा आम्ही त्या सध्या तरी त्या गोष्टीमध्ये भ्रमामध्ये होतो.
बरोबर. बरोबर आहे. हां.